नमस्कार, Priyasindiankitchen मध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल अंडा मसाला. त्यासाठी सर्वात अगोदर आपण इथे अंडी उकडून घेणार आहोत. मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी अंडी उकडण्यासाठी ठेवणार आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे. आपली अंडी उकलली जात नाहीत आणि व्यवस्थित शिजली जातात. आता झाकण ठेवून आपल्याला ही अंडी व्यवस्थित अशी शिजवून Anda masala बनवण्यासाठी इथे मी दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याच्या अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. एक गड्डी लसूण सोलून घेतलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. आता या सर्वांचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. दोन टोमॅटो, आल्याचे काप, लसूण, हिरवी मिरच्या आणि कोथिंबीर या सर्वांचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण बनवून तयार आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथे आपली अंडी उकडून तयार आहेत, ते आता आपण सोलून घेऊयात. त्याचं वरचं कवच काढून घेऊयात. इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा तेल घेत आहे. आता यामध्ये आपल्याला उकडून घेतलेली अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालत आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालत आहे. तर यामध्ये आपल्याला उकडून घेतलेली अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. अंडी छान अशी फ्राय झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊयात. आता या कढईमध्येच मी तीन चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण मगाशी बारीक चिरून घेतलेले दोन कांदे छान लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे आपला कांदा छान लाल झालेला आहे. आता यामध्ये आपण मगाशी बनवून घेतलेलं वाटण आपल्याला घालायचं आहे. हे वाटण देखील आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. त्याचा कच्चापणा गेला पाहिजे, यासाठी व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला हे वाटण देखील भाजून घ्यायचं आहे.
आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. ही बेडगी मिरची पावडर आहे, यामुळे आपल्या अंडा मसाल्याला खूप छान असा रंग येईल. इथे मी एक चमचा घरगुती कांदा लसूण मसाला घालत आहे. रोज घरामध्ये जे तुम्ही तिखट वापरता ते इथं वापरलं तरी चालू शकतं आणि तिखट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे, कमी जास्त. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा जिरे पूड घालत आहे, अर्धा चमचा धनेपूड घालत आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं छान वाफ काढून घ्यायची आहे मसाल्याला किंवा वाटणाला. झाकण ठेवून आपण आपल्या वाटणाला एक दोन मिनिटं छान वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकताय आपल्या वाटणाला किती छान असं तेल सुटलेलं आहे आणि त्याचा रंग देखील सुरेख आलेला आहे. आता आपण उकडून फ्राय करून घेतलेली अंडी अशा प्रकारे मधोमध कट करून घ्यायची आहेत आपल्याला आणि या वाटणामध्ये आपल्याला ते अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि अशा प्रकारे अंडी आपल्याला मिक्स करून त्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक दोन मिनिटं आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे जी मसाल्याची टेस्ट आहे ती आपल्या उकडलेल्या अंड्यांमध्ये येईल आणि आपल्या अंडा मसाल्याला छान अशी टेस्ट येईल किंवा छान अशी चव येईल. आपण आपल्या अंडा मसाल्याला एक दोन मिनिटं झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि इथे आपला झटपट असा ढाबा स्टाईल अंडा मसाला बनवून तयार आहे. वरून छान अशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे. तर अशा प्रकारे तयार आहे आपला झटपट होणारा पण टेस्टी असा ढाबा स्टाईल अंडा मसाला. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात रहा आणि पाहत रहा Priyasindiankitchen. धन्यवाद.